नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पेडगावच्या हिंदकेसरी आदतच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं गटपास झालेत आणि सेमीमध्ये प्रवेश केला आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अमित भाडे, सुमित शेठ भाडे यांची नवीन खरेदी म्हणजे का पळशी मैदानाचा एक नंबरचा मानकरी गटपास झाला बघ. आणि आज सोबत पाहिला रुस्तम हिंदकेसरी, अष्टम हिंदकेसरी बकासूर. नमस्कार भाऊ, काय म्हणतोयस आज बकासूर सोबत पाहिला एक का पहिल्यांदा जोडी पाहिली, कसं वाटते काय?
नमस्कार. चांगलं वाटतंय की टॉपच्या बैलाबरोबर वासरू पळतंय आधीच.
बर, आणि स्पीड कसं लागलं जोडीला काय?
स्पीड जास्त लागलं.
तुझी बैलगाडी क्षेत्रामध्ये आल्यापासून इच्छा होती का की बाबा या बकासूर सोबत म्हणजे ज्यानं महाराष्ट्र गाजवलं त्या बैलासोबत पळायची?
हो, आज सगळीच बैल पाहिजे, सरपंच, शंभू आणि ह्यो सुद्धा पळाला आता.
हा, हे पण चांगला पळतोय आता.
हो.
दावणीला आला सरपंच आणि शंभूच्या नवीन बैल आला.
हो.
हा,
हो, चांगल्या धावणीला चांगला बैल आला.
आणि कसं वाटतंय स्पीड वगैरे कसं वाटलं आज पळ वगैरे काय चांगलं पळायला?
स्पीड जास्त जास्त गाडी पळाली.
बर, नवीन दावणीला आल्यापासून काय म्हणजे त्रास वगैरे काय नाही ना त्याला, म्हणजे वगैरे खाण्यात वगैरे जरा थोडंसं सुरुवातीला खातोय ना?
नाही, त्रास बीस खातोय आता, नाही काय.
सुरुवातीला काय ताप दिलं?
सुरुवातीला व्हायचो खात नव्हता, आता खायला लागला.
बर, खात मारतो वगैरे काय का नाही मारत?
नाही.
नाही मारत ना.
नाही.
आज इच्छा पूर्ण झाली म्हणावं लागेल बकासूर सोबत.
हो,
एक का मला वाटतं दोघं एकत्रच पहिल्यांदाच पाहतात, पहिल्यांदाच पाहतात.
पहिल्यांदाच.
चालतंय, शुभेच्छा तुला.
हो.
हिंद केसरी व्हायचंय का काय?
हो.
एक काय हिंद केसरी एका नावासमोर लावायचे. हा, चालतंय, चल.
हो.
20 मध्ये पळून सेमी फायनल मध्ये प्रवेश केलाय आणि आज सोबत पाहिला अमित भाडे, सुमित भाडे यांची नवीन खरेदी एक्क्यासोबत. मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल पण गट पास झालाय आणि आज गट क्रमांक 6 मध्ये पाहिला. ठीक आहे, बर बर.
हो, नाश्ता चालू.
आज कितव्यात पाहिला सुंदर? कसं सहाव्यात.
सहाव्या गटात पडली गाडी.
पुन्हा सोबत होतास
सुंदर आतिश पाटील.
आतिश पाटील यांचा, म्हणजे ढवळचा सुंदर का?
सुंदर. हा, ढवळच.
बर बर, चांगला पायरा आहे आज.
चांगलं पाहिजे.
यापूर्वी पाहिले का जोडी?
नाही पडली गाडी ह्याच्या आधी कधी.
बर बर बर. त्याला त्या पण वासराला जबरदस्त स्पीड आहे म्हणावं लागेल, कारण मला वाटते सोनेरा केसरी स्पर्धेचा एक नंबरचा मानकरी होता.
हा, स्पीड चांगली आहे. आता तर वयात ओपनच्या मैदानात राहतोय. हा, एक नंबरचा मानकर.
पहिल्यांदाच पळते ना ही जोडी?
हा, पहिल्यांदाच गाडी पडली.
बर, कसं वाटतंय काय काल काय झालं ते झालं, पण आज एक नवीन उमदीनं परत
बैल काल पण तेवढाच पळलाय आणि बैलाला आराम नसताना बैल आज पण तेवढाच पळतोय.
हा तेवढं स्पीड आहे.
तेवढं स्पीड आहे बैलाला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. कर दादा, काय म्हणताय आज कुणाला कुणाला आणलं?
नमस्कार. आज जोकर आणलाय शिवा.
बर बर, जोकर आणि शिवा का पलीकडचा?
आज जोकर आणि राजा आहे अतुल भाऊजी अण्णा पाटील.
बर बर, काल जयेश दादा आलेले.
हो दादा, आज पण आलेत.
बर बर बर,
हा.
एक वेगळंच वातावरण असते जे दादा त्यावेळेस मैदानावर येतात, घाटावर कमी असतात जरा.
हो हो, 100% वातावरण चांगलंच आहे, कारण की आता अतुल भाऊजींच्या आज बैलांबरोबर पळत आहे.
आज काय अपेक्षित आहे आज जोकरकडून?
अपेक्षा नाही काय, त्यांना अपेक्षा भरपूर पूर्ण केल्यात, पण आज हिंद केसरी मैदान आहे, त्यांना राहिलं पाहिजे.
बर बर
पायरा पण चांगला आहे, मुंबईतनंच पायरा केलाय.
बर बर. मुंबईचा बैल आहे का तो?
हां हां, अतुल भाऊजी आहेत खांदा कॉलनीचे.
बर बर बर.
हां,
7007.
7007. मोठ्या मोठ्या बिंजोडला पण बैल पळत होता आज.
चालतंय. बर बर. म्हणजे पाहिली ही जोडी आधी
आधी नाही पळाली, पण आज आपल्या घरचा साज आहे.
घरचा साज.
हा, घरचा साज त्यामुळं.
बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा गट पास झालाय आणि गट क्रमांक 48 मध्ये पाहिला आज. आणि आज सोबत शास्त्री नावाचं एक वासरू पाहिलं. हे कोकणातून त्याचे फॅन्स आलेत बघा, फोटो वगैरे काढून घेत आहेत. म्हणजे आपलं सातारा एक्सप्रेस बलमा आणि त्याची जे फॅन फॉलोइंग आहे संपूर्ण महाराष्ट्रभर केले म्हणावं लागेल. आज लयच तावत आहे तो. नमस्कार, काय म्हणताय, कुठून आला बघायला बलमाला?
नमस्कार दादा.
चिपळूणवरून आले.
चिपळूणवरून आलो आहे आम्ही.
चिपळूणवरून आलो, कोकणातून.
म्हणजे बलमाची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर आहे.
महाराष्ट्रभर आहे.
होय.
महाराष्ट्र बरं, माझं पळच भारी आहे हो.
काय आवडतं बलमामधलं, कसं काय? बर.
पळणं भरपूर चांगलं आहे त्याचं, हरणासारखं पळ आहे त्याचा.
पळणं भरपूर चांगला आहे.
हा,
आणि आम्हाला कोकणात तर तो खूप आवडतो बघायला. यूट्यूब वगैरे आम्ही त्याची शर्यत असले की बघतच असतो.
आज कसं वाटतंय लाईव्ह मध्ये बघता तुम्ही, आज समोरासमोर बघताय, काय काय आनंद आहे?
खूप बरं वाटतंय त्याला बघून.
भारीच वाटतंय, मस्त वाटतंय.
बर बर. कारण नाही म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्र गाजवलं त्या बैलानं.
घालवलं
आणि त्याचं पळ म्हटलं तर हरणासारखाच तुम्ही
हरणासारखा पळ.
हो, सेम हरणासारखं पळ आहे त्याचा.
म्हणाला तसंच आहे. बर. आता तुम्ही हात वगैरे लावला त्याला जरा, आता गट पास करून आला त्यामुळे जरा तापलेलं आहे जरा थोडस, त्यामुळे
आताच तो आलाय पळून.
गरम आहे असं.
चर्चा वगैरे काय झाली, मित्र परिवार वगैरे काय आता काय भेटला म्हटल्यावर फोटो पडल्यावर चर्चा जोरात होईल तुमची.
आता फोटो टाकणार ग्रुपवर ना,
हा,
आता टाकणार ग्रुपवर.
आता सगळे म्हणणार.
बर बर बर.
खुश झाले सगळे फोटो बघून. आम्ही टाकला सुद्धा ग्रुपवर फोटो एक तिथला.
तुमच्या इकडे चिखलकट्ट्याच्या स्पर्धा असतात ना तिकडे?
चिखलकट्टा आपलं हे पण असतं, सातारा तिकडे पण असतं की तीन फेऱ्याचे पण असतं तो मैदान.
बर बर. तीन फेऱ्याचे पण असतात. पहिल्यांदाच आलाय का या भागात, म्हणजे सातारा भागात?
नाही, मागं एकदा इकडं आलो, पुसेगावला आला होतो.
पुसेगावला गेलो होतो.
बर बर.
पेडगावला पहिल्यांदा झालो आहे.
पेडगावला पहिल्यांदा, पुसेगावला येऊन गेलो.
आज काय परत एकदा हिंद केसरी होणार का?
हो, होणार की, होणार
होणार.
इच्छा आहे आमची, तरी इच्छा आहे व्हावा म्हणून.
होणार की, इच्छा आहे आमची, इच्छा होती.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
Thank
करतात.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आम्ही मुंबईवरून आलो आहे, कल्याण गाव आमचं.
बर बर बर. कोणती बैल आणलेत आज?
आम्ही गोकुळ आणला आणि प्रधान आहे, घरची गाडी बोलते आमची.
मित्रांनो, कल्याणचा गोकुळ आणि प्रधान गटपास झाले. कितव्या गटात होती?
आमची 3 नंबर गटाला होती, 5 नंबर तासाला होती गाडी.
बर बर. आणि आज एकत्र पाहिले, पहिल्यांदाच घरचा साज पळतोय का कसं?
पहिल्यांदाच घरचा साथ पाळतो आमचा, बिनजोडला बोलतो कल्याणमध्ये घरचा साज.
बर बर. बिनजोडला पाहिले ही जोडी.
हां, बिनजोडला बोलते. आमच्या पहिल्यांदाच घाटावर नियोजन आहे आणि पहिल्याच नियोजनामध्ये आम्हाला सेमीसाठी गाडी आमची पात्र झालेली आहे.
बर बर. कसं वातावरण आहे आज? संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं पेडगावचं मैदान म्हटलं की.
वातावरण एकदम चांगलं आहे. मानाचं मैदान आहे. मानाच्या मैदानामध्ये आमची पहिलाच नियोजन आणि पहिल्याच नियोजनाला गाडी सेमीसाठी पात्र झाली.
बर बर
आमचा नियोजन खूप चांगल्या प्रकारे झाला आणि आनंद झाला सगळ्यांना.
बर, चालतंय, शुभेच्छा. प्रभू, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार भाऊ. आष्टे.
आष्टे, तालुका जिल्हा सातारा.
सातारा.
कोणती बैल आज आणली?
सावकार आणलाय.
सावकार. आणि सोबत कोण पाहिलाच?
ते शेनवडीचा मेजर पळला.
कुठला मेजर आहे?
शेनवडी.
शेनवडीचं.
हा.
बर बर. यापूर्वी पाहिले का जोडी?
हो, जायगावला पळली, जायगावला राहिलेली गाडी.
आज काय उद्घाटनच तुम्ही केलं म्हणावं लागेल आदत पेडगाव मैदानाचं, कारण गट क्रमांक 1 मध्ये पास झाली ना.
हो, उद्घाटन. पेडगाव मैदान पहिल्या गटात. हा, पहिल्या गटात पळलो.
कसं वाटतंय काय आज, म्हणजे एवढं मोठं मैदान आणि?
नाही, चांगलं वाटलं आज मोठ्या मैदानाला गट काढला.
बर बर बर.
एक नंबर वाटलं.
कुठे कुठे मैदान झाले सावकारची काय?
सावकार आपला जायगावला राहिलाय.
बर
खाली पुण्याला गेलो, मुळशीला मोठ्या तिथं राहिलाय.
बर.
बिंजोड बिंजोड केले.
बिनजोड खेळला जास्त करून. बर, आज काय अपेक्षा आहेत काय?
जास्त बिंजोड. आज अपेक्षा काय, आता नशीब साथ दिली ती सेमीला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
काय म्हणताय, आज पहिल्याच गटामध्ये आपला मेजर गटपास झाला, काय सांगाल?
हो.
काय सांगाल?
काय सुन गाडी चांगली पळाली, स्पीड चांगलं लागलं होतं गाडीला.
चांगली पाहिली ना? बर बर. फाट्या वगैरे कसे वाटतात काय?
फाट्या एक नंबर आहे, फाट्यांचं नाही काय.
मला वाटतंय बिनजोडला पाहिले ना ही गाडी तुमची,
नाही ना, ह्याच्यात जायगावमध्ये आपण नाही, 6वा नंबर आपला जायगाव.
जे एक नंबर केलेलं का? 6वा नंबर केला. बर. मेजर कुठं कुठं राहिलं, किती महिन्याचं वासरू काय?
वासरू आता 15 महिन्याचा आहे.
15 महिन्याचं. बर
आता जायगावमध्ये एक गट पास होतं आणि आता दुसऱ्या मैदानात आहे इथं पेडगावला, आणि असं 2 नंबर नंतर टाकाटाकीत वगैरे गेले, 2 नंबर गाडी होता.
बर. म्हणजे गट पास करतेच जाईल तिथे.
हा, गट पास आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
माहूर.
तालुका जिल्हा?
पुरंदर.
पुरंदर. कोणता बैल आणलेला आज कसं?
रामा.
रामा. मित्रांनो, पुरंदरचा रामा गटपास झालाय बघा, गट क्रमांक 5 मध्ये पाहिला.
हा, 5 मध्ये.
सोबत कोण पाहिलाच?
हो, पुष्पा.
कुठला पुष्पा?
येळोतला पुष्पा.
बर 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 बर. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच पळते?
हा, पळाली आहे ना आधी.
कुठे पाहिले, कुठे राहिले, कसे काय?
केंजळमध्ये बी पळाली, केकवी केंजळ.
बर बर. एवढं मोठं मैदान आपलं वासरू गटपास झाले, काय आनंद आहे.
नाही, आम्हाला आनंदच आहे.
बर बर बर. मोठ्या अपेक्षा असतील आता,
न काय आता होईन ते होईन.
होईल ती होईल. बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, वेळूचा पुष्पा पण गटपास झालाय बघा, गट क्रमांक 5 मध्ये पहा. कर दादा, काय म्हणताय आज गटपास झाला बैल आपला पुष्पा?
नमस्कार. हो, गट पास झाला 5 मध्ये.
हा,
गट क्रमांक 5 मध्ये 5 नंबर तासाव.
कसं काय नियोजन कसं झालं पायऱ्याचं आज काय?
आपली ही गाडी पळत होती बोर तालुक्यामध्ये.
बर,
पहिले 1-2 नंबर केलेले आहेत 2 मैदान. तेव्हापासून गाडी गटून पळते, त्यामुळं आज गाडी आणायला काय नाही वाटलं.
कुठे राहिली ही गाडी कसं काय?
बोरमध्ये केंद्रमध्ये राहिली, शिवापूर खेड शिवापूरमध्ये राहिली.
बर बर बर. काय वैशिष्ट्य काय वाटतं या गाडीची पाहताना वगैरे?
गाडी एकसारखी गटून पळती आणि एका जीवानी पळतात.
बर बर. आज पेडगावचं मैदान, काय अपेक्षा काय?
नाही, पेडगावचं मैदान आता गटपास झालाय.
हा
आता अपेक्षा एवढीच आहे की सीमी बे निघावा, आम्हाला गुलाल भेटावा, एवढंच काय नाही अपेक्षा.
हा, गुलाल भेटावं फक्त हीच आशा आहे. नंबर किती पण होऊ दे.
हो, किती बी हो.
बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, वडकीचा व्हाईट गोल्ड पक्ष पण गटपास झाला बघा.
दादा काय म्हणताय, आज पक्षाला आणलं?
नमस्कार. हा पक्ष आणला, जरा आजारी होता आणि मग म्हणून जरा आदतच्या मैदानात खेळावं म्हणून आज राहिलं, चांगला पळाला.
बर. आजार नसता तर काल खेळवलं असतं.
काल त्याचा पायरा झाला, पण बैल 2-3 दिवस नाही का कुचमला, मग त्यांना म्हणलं तुम्ही दुसरं नियोजन करा, मग आदतला पळाला.
बर बर बर. काय झालेलं एक्झॅक्ट?
त्याला आहे ना ते याचा प्रोस्टेटचा आजार आहे त्याला.
बर बर बर. आता वाटते का मग डॉक्टर वगैरे काय म्हणाले काय?
नाही, डॉक्टर म्हणले जरा एक हलके 2-3 फेरे काढा, मग एक चांगलं वासरू होतं, मग चांगलं पळा पहिल्या गत पळा 29 सुट्टा राहिला.
बर. आज कसं स्पीड कसं वाटलं काय? किती वेळ गटाला पाहिलं? 29 मध्ये. आणि सोबत कोण होता आज?
ते कलडोनचं एक वासरू होतं.
बर बर बर. कसं झालं नियोजन काय?
नियोजन ते आता सोन्या ड्रायव्हरच करतोय सगळं, बैलच तिकडे.
त्यांच्याकडेच आहे का?
हा
बर बर. बैल ज्यावेळेस आजारी असतो त्यावेळेस कुठेतरी बाबा एवढं बैल सांभाळतोय आपण, मनामध्ये असं म्हणजे वाटत असं.
नाही ना, सोन्या ड्रायव्हर झोपला नाही 2-4 दिवस.
बर.
एवढं मोठं पेडगावचं मैदान आणि ड्रायव्हरचा बैल नाही म्हणलो, मग सगळे त्याला फोन करायचे. 2-3 दिवस त्याला लय झालं, पण म्हणलं जाऊ दे मग आदतला पडू आपण, बैलापेक्षा महत्वाचं नाही का, पुढच्या वर्षी होईल.
काय नाही एवढं काय विषय, बैल आपला रिकव्हरी झाल्या महत्वाचं.
हा तेच की, पण बैल बी हा आता कुठं 2-3 दिवस झालं रवून करायला लागला, नाही तर बैल फार जुलाबाने जाम झालं.
आज कसं अर्जुनला पण आणलं का?
अर्जुन आहे, हा सोन्या आहे नवीन घेतलेला,
बर बर बर. अर्जुन कुणासोबत आहे संभाजीनगरचं?
ते गोट्या माऊलीचा लारा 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 संग.
बर, लारासोबत. यापूर्वी पाहिले ना जोडी ही मला वाटतं.
नाही नाही, लय दिवस चाललो होतो पळायचे पळायचे, मग आज मोठ्या मैदानात पळवा म्हणून.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातली एक नामांकित ड्रायव्हर आपल्याला भेटलेले, सोन्या ड्रायव्हर. काय म्हणताय, कशा पद्धतीने काळजी घेताय काय पक्षाची वगैरे काय?
पक्षाची आहे काळजी आपल्यागतच.
माईक वर काय आज काल कुठल्या कुठल्या गाड्यावर बसलेला आज का?
काल बालमा, काशी,
बर, आज कोणत्या गाडीवर आहे?
जे अर्जुन आहे, सोने आहे.
पेडगावचं मैदान म्हटलं की काल रेकॉर्ड ब्रेक मैदान झालं, जवळपास 1000 गाड्या पळवल्या गेल्या, आज पण 1000 गाड्या आहेत, काय सांगाल?
पेडगावचं मैदान एक नंबरच होतं दरवर्षी.
एकच नंबर. ही तुमच्या इतिहासामध्ये तुम्ही ज्यावेळेस ड्रायव्हर चालू केले म्हणजे ड्रायव्हर के क्षेत्र, तेव्हापासून एवढं मोठं मैदान पाहिलंय का तुम्ही?
नाही अजून.
नाही,
पेडगावच्या मैदानचं रेकॉर्ड पेडगावकरच मोडते, इतिहास आहे.
इतिहासच आहे ते. बर बर, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. वाटरा किरोली.
बर बर. कोणता बैल आणला आज?
हा बादशाह आहे आपला.
बादशाह का?
वाटराचा हो, 24 मध्ये गट पास केला.
गटपा झाला 24 मध्ये. कुणासोबत पाहिला आज?
हा हा ह्याचा विंगचा बुलेट म्हणून बैल आहे, काल्याचा.
कुणासोबत पाहिला? बर बर. यापूर्वी पाहिली का जोडी का पहिल्यांदाच पाहिली?
पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा. कसं स्पीड लागले काय?
स्पीड गाडीला एक नंबर लागले.
चांगलं लागलं.
पहिल्यांदा
आणि आज एवढं मोठं मैदान गट पास केले, काय आनंद आहे?
पेडगावला गट पास केला. हो, एक नंबर, म्हणजे मोठं मैदान आहे ना, मानाचं मैदान आहे.
हा, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असते.
पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे की ह्या मैदानावर, आणि आपण तिथं गट पास केला, चांगल्या फरकानं केला.
आज हिंद केसरी टॅग लागावं असं वाटतंय का?
हिंद केसरी. हो, वाटते वाटते वाटते.
100%. चालतंय दादा, शुभेच्छा.
चला.
गाव कोणतं तुमचं?
मुरबा टोकाडा, मुंबई.
बरं बरं. मुंबई. कोणती बैल आणलेली आज? कसं?
रुद्र आणि भारत.
रुद्रा आणि भारत का? टॅग लावलाय.
कंपल्सरी केलं टॅग आता.
कंपल्सरी केलं आहे.
आणि पलीकडचं काय भारत किती महिन्याचं आहे?
भारत तो आता एक वर्षाचा असेल.
1 वर्षाचं. बरंच लवकर आणलंय पळवायला, कसं काय?
म्हणजे पहिल्याच वरचा आहे घाटावरती.
बरं बरं
मुंबईमध्ये त्याचं 15 गुलाल झालेत, त्याचं 20 गुलाल झालेत.
बरं बरं. बिनजोडला का?
बिनजोडला.
आज कसं काय घाटावर नियोजन कसं झालं काय?
आज नियोजन अचानक नियोजन ठरला जायचा, मैदान आहे मोठा.
बरं बरं. घरचीच गाडी आहे का तुमची?
नाही म्हणजे हा टोकडचा आहे ना, तो मुरगडचा आहे, मुरगड शिरगावचा.
बरं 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 बरं. मग कसं झालं नियोजन काय तरी असं पायऱ्याचं वगैरे काय?
पहिल्याच मुंबईमधूनच गाडी पळत होती, दोन वेळा गाडी पळाली, त्यामुळे हीच गाडी आणली वरती.
बरं बरं. म्हणजे गुलाला आली जोडी आहे.
गुलाला गाडी होती ती आणली वरती.
बरं. आज काय अपेक्षा आहेत पेडगावचं मैदान?
आज आता फक्त सेमी पास व्हायची अपेक्षा आहे फक्त, बाकी काही नाही.
बस गुलालाची अपेक्षा.
गुलालाची अपेक्षा आहे.
चालतंय दादा, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
काले.
काले. काले गावाचे बरीचशी बैल घडलेत, परंपरा आहे बैलगाडीची.
हो हो हो, संभाजीआबा ड्रायव्हर कालेकरांचा सुंदर आहे.
बरं बरं. सुंदर आहे का मित्रांनो, संभाजी आबा यांचा सुंदर आहे बघा.
हां.
कसं काय आज नियोजन कुणासोबत होतं काय?
नियोजन वाजरच्या गणेशच्या बैलाबर होता, लेंगरेकरांचा बैल त्याच्यात.
बरं बरं बरं. यापूर्वी पाहिले का ही जोडी का पहिल्यांदा?
पळाल्या पळाल्या, तांबव्यात आणि ती पळाल्या गाडी.
कुठे पाहिली कसं? गुलाला तर राहिली का?
गुलालात राहिल्या. हो,
बरं बरं बरं. आज काय अपेक्षा आहे? आता गट पास केलाय, राहील काय?
गट पास झालाय, राहील गाडी. हो हो, चांगलाच पळाला बैल.
स्पीड वाटलं का चांगलं? आता किती वाजले? जवळपास 11 वाजले तर 50 एक गट झालेत.
11 झाले झाले.
काय कसं चाललंय मैदान? काय व्यवस्थित चाललंय ना?
मैदान फास्ट चाललंय, चांगलं, अतिशय चांगलं.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नांदू.
नांदवड. कोणती बैल आणलीत कसं काय आज?
रुद्र आणला आदत आपला.
मित्रांनो, नांदवडचा रुद्रा गटपास झालाय. किती मध्ये पाहिलं?
36 मध्ये 4 नंबर तास.
36 मध्ये. आज कोण पाहिलं सोबत?
बाजीच पळाला आकाडचा.
यापूर्वी पाहिले का ही बाजी आणि रुद्राची गाडी?
हो गाडी
कुठे पाहिले?
नारायणपूरमध्ये 2 नंबर केलता, नेऱ्यामध्ये 3 नंबर केलता गाडीने.
बर बर. काय वैशिष्ट्य काय वाटतं गाडीची, म्हणजे पळताना वगैरे कसं काय चांगली पळते ना?
गाडीच पळती दोघांची गटून, म्हणून आम्ही काय गाडी महिना दीड महिना झाला फोडलीच नाही.
म्हणजे तुम्ही पूर्वीचे म्हणजे माणसं जसे करायचं तसं करता, म्हणजे एक पैरे बाबा वर्ष वर्षभर पैरे फुटायचे नाहीत, तसंच चालू आहे.
हो तसे कर. हां चालेल. ते आकारचे काका बी ते आपलं पाहुणं संबंधच पडते, ते बी म्हणले आपली गाडी चांगली पळती, आपण काय नको फोडायला.
बर बर.
मग आम्ही आपली गाडी नाही फोडली आतापर्यंत.
तीच ठेवली गाडी.
हां तेच ठेवली.
आज कसं काय पेडगावचं मैदान आहे, एवढं मोठं मैदान आणि हिंद केसरीच्या मैदानात गटपास झालाय आपलं बैल, काय सांगाल, काय आनंद आहे?
आनंदच झालाय गटपास झाल्याबद्दल.
बर बर. अपेक्षा आहेत आज.
अपेक्षा आहे जास्त राहण्याची.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. देवापूरचा सावकार पण गटपास झालाय, गट क्रमांक 15 मध्ये पाहिला.
नमस्कार.
काय म्हणताय, आज एवढ्या मोठ्या मैदानात आपलं वासरू गटपास झालं, काय सांगाल त्याबद्दल?
गटपास होणारच होतं, काय विषय नाही, बैलच त्या क्वालिटीचा पळतो.
विषय नाही, कॉन्फिडन्स होता.
हां, सोबत गाण्यांचं वासरू आहे, आदत आहे बच्चा.
हा, सोबत कोण पाहिलं कसं काय? बर बर. नाव काय त्याचं?
सुंदर बघ, सुंदर.
पहिल्यांदाच पळते का जोडी का पळाली यापूर्वी?
नाही नाही, पहिल्यांदाच ही जोडी पहिल्यांदाच पळते.
पहिल्यांदाच. मग एवढ्या मोठ्या मैदान नवीन पायरा कसं केला काय काय म्हणजे?
केला मित्रांसाठी.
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 मित्रांसाठी काय पण.
मित्रांसाठी काय पण काय.
हा कुठं राहिला सावकार वगैरे कुठं मैदान झालेत का?
हे हो मस्त 30 मैदान तर राहिलेलं आहे.
बर बर.
चांगल्या चांगल्या मैदानात राहिलेला आहे.
बिनजोड वगैरे खेळलाय का का नाही?
बिनजोड खेळलोय की, बिनजोड केले त्या भरपूर.
बर बर. मुंबईला का?
मुंबईला नाही, इथंच आपल्या घाटावर.
इथेच.
हां.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
माळशिरस.
माळशिरस. कोणती बैल आणलीत काय आज?
ही रुद्र आणलाय.
रुद्रा. मित्रांनो, माळशिरसचा रुद्रा गटपास झालाय बघा. गट क्रमांक किती मध्ये पाहिला काय?
14 मध्ये.
14 मध्ये पाहिला. कुणासोबत पाहिला दादा आज?
ती लाडू म्हणून आहे रामसवाडीचा.
लाडू कुठला?
रामसवाडीचा.
रामोशवाडीचा. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच पाहिले?
पहिल्यांदाच पळाली.
बर बर. हे जे कुठं कुठं मैदान झालेत काय?
हे आपण घेतलाय एक 8-10 दिवस झाला बैल विकत घेतलाय.
बर बर बर. कुठून घेतलेलं बैल काय?
हा बैल नाशिकवरून आणला.
नाशिकवरून घेतलं. काय अपेक्षा आहेत आज पेडगावच्या मैदानात गट पास केलाय, मोठी म्हणजे हिंद केसरीची पदवी लागावी अपेक्षा आहे का कसं?
सगळ्यालाच अपेक्षा असते, पण आपल्या बैल पळण्यावर आहे.
बर.
सगळ्यालाच वाटते आपलं.
स्पीड कसं लागलं गटाला? स्पीड चांगलं लागलं.
होय, चांगला लागला. होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कनेरचा देवा पण गट पास झालाय, गट क्रमांक 34 मध्ये पाहिला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज कशी पाहिली जोडी, काय कोणासोबत पाहिला आज देवा?
आज सातारचा बोया पैलवान त्यांचा रोनक सोबत पळाला.
बर बर. कशी पाहिली जोडी?
चांगली गाडी पळाली, चांगली पळाली.
चांगली पाहिली. आणि देवा कुठे कुठे राहिला काय? माळशिरसचा बैल आहे का कुठे आहे एक्झॅक्टली, कुठं असतो सांभाळायला वगैरे काय?
कनेरलाच असतो.
कनेरलाच असते. कुठे कुठे मैदान झालेत कसे काय ह्याची?
मैदान 15 राहिला आहे तिथं मांडव्याला.
बर. आज पेडगावचं मैदान एवढं गटपास झालं, काय काय म्हणजे आनंद काय आहे बैलगाडी मालकाचा?
आनंद आहे, गाडी राहायला असा आनंद आहे, अशा अपेक्षा वाटते.
राहिला आनंद. बर बर. म्हणजे स्पीड कसं लागलं, म्हणजे छकड्यानं लागली का कसं लागलं म्हणजे किती?
नाही, अर्ध्या टांग्याला लागली आहे.
बर बर. किती वेळ तासावर होती?
7 नंबर तास.
7 नंबर तास. म्हणजे बऱ्यापैकी पब्लिकनच होती.
हा.
चांगला पळतो बैल पब्लिकनं.
हा.
दोन्ही खांदी पळतो. आणि शरीरयष्टी म्हटलं तर चांगली आहे, जबरदस्त. म्हणजे पाय वगैरे त्याचे बघितले, गळवड असून पण चांगला पळतोय म्हणावं लागेल.
हा, चांगला पळतो बैल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फलटणचा कमलेश फौजी यांचा बाजा पण गटपा झालाय, गट क्रमांक 32 मध्ये पाहिला. की त्याच्यासोबत हा बैल पाहिला, त्याचं नाव नाही माहित मला. मित्रांनो, चेंडू सुद्धा गटपा झालाय, गट क्रमांक 9 मध्ये पाहिला. तर दादा गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. करोळे, पंढरपूर तालुका.
बर बर. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
बैल हे दोन्ही बी आणले.
ह्याचं नाव काय?
ह्याचं राजा, ती भवानी.
राजा. आणि पलीकडच्याच भवानी का? एकत्र पाहिले का?
हा, एकत्र पळा.
घरचा साज आहे का? का भवानी?
हा, भावा भावा चोलच भावा.
बर बर. कशी पाहिली जोडी काय?
जोडी चांगली पळाली.
कुठे कुठे राहिली ती जोडी? या आधी पाहिले का पहिल्यांदाच पळते?
ही जोडी पहिल्यांदाच पळाली.
बर बर.
ही तरडगावमध्ये फायनलला राहिला.
बर, आणि ह्या
हे नाही, हे पहिल्यांदाच राहिला.
पहिल्यांदाच आणलंय का त्याला?
हां, आणि हा लाट्यामध्ये एक चौथा नंबर झाला.
बर बर, चांगला पळतोय म्हणजे.
होय.
बर,
आणि पुन्हा एक दोन जाग्याला गट पास झाले आता.
गट पास होतोय म्हणजे.
हा, गट लय जाग्याला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. त्यासोबत पाहिला बावधनचा लक्षा आणि चेंडूची जोडी सेमीमध्ये पात्र आहे. दादा नमस्कार, काय म्हणताय? ट्रिपल हिंद केसरी आहे काय लक्ष आपलं?
हो.
बर, कुठे कुठे हिंद केसरी झालं काय?
एक हजार माचेल झाला, एक मोरगावला झाला आणि एक पेडगावला झाला.
बर बर, आज काय अपेक्षा आहेत? आज गटपास झाली, कशी पाहिली जोडी काय?
नाही, जोडी चांगली पळाली आणि फायनलसाठी राहणार ती.
राहणार का?
हो.
अपेक्षा आहे आज?
हो, अपेक्षा आहे 100%.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, विरकरवाडीचा आदत किंग राजा पण गटपास झालाय बघा, गट क्रमांक 7 मध्ये पाहिला. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कुणासोबत पाहिला राजा?
नमस्कार.
कसं काय?
टेस्टर पनवेलचा, पनवेल किंग टेस्ट.
टेस्टर कुठलं? पनवेलचा टेस्टर. बर बर, पहिल्यांदा जोडी पाहिली का कसं काय?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. कसं वाटतंय आज एवढ्या मोठ्या मैदान गट पास केला आपल्या वासरानं?
चांगली पळाली गाडी.
चांगली पाहिली. आज अपेक्षा भरपूर असतील आज वासरकडनं.
हां, गुलालाची अपेक्षा.
कुठे कुठे राहिलं आज, म्हणजे मैदान कुठले कुठले?
15 ते 16 गुलाल आहे ते.
बर बर,
पिंपरीमध्ये एक नंबर केलेला मस्ताना दोघांना. नेवरीत 2 नंबर केलेला.
बर,
अजून गुरसाळ्यात 2 नंबर केलेला मस्ताना दोघांनी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. नसरापूरचा शिव सुद्धा गटपास झालाय आणि गट क्रमांक 35 मध्ये पाहिला. तर सासवडचा मल्हार सुद्धा गटपास झालाय आणि सेमीमध्ये प्रवेश केला. दादा नमस्कार, किती वेळ गटामध्ये पाहिलं कसं?
नमस्कार. 11व्यात.
11व्यात पाहिलं. कोण पाहिलं सोबत?
तो जीवा होता.
जीवा कुठलं?
कुठलं रे? विटाचा जीवा.
विट्याचं. बर बर, कशी पाहिली जोडी काय आज?
गाडी चांगली पाहिली.
आणि एवढं मोठं पेडगावचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये गट पास केलं, काय आशा काय आता?
अशा वासराकडनं म्हणजे भरपूर आहेत तशा, पण वासराने आम्हाला कधी कमी नाही पाडलं.
बर बर बर,
म्हणजे जिथं जिथं आमचं अस्तित्वाचा प्रश्न आला, वासराने करून दाखवलंय.
कुठे कुठे राहिलाय हा फायनल?
आपले आता माग पटरवाडीमध्ये आपले 2 फायनल आहेत, शिवाजीनगरला फायनल आहे.
महत्वाच्या मैदानात कुठं फायनल घेत? बर
म्हणजे आपले आत्तापर्यंत 10-15च्या वर फायनल आहेत वासराच्या आदतमध्ये.
बर बर,
म्हणजे पुण्यात सगळ्यात जास्त आदतमध्ये फायनल घेणारा.
आता किती महिन्याचं आहे कसं काय?
आता असन ना 18, 2 वर्षाचा असन, 2 वर्षाचा.
2 वर्षाचं आहे. बर बर, चालतंय, शुभेच्छा.